आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालेला नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे नवीन नवीन शोध लावत नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतात सगळ्या अशाच कच माणसाच्या मी असावलं आहे विरोध मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देश काय अराजकतेकडे न्याय मा राज्य काय अराजकतेकडे न्यायचं आहे का शासन अशा लोकांना काय एंटरटेनमेंट करतं याचं मला पडलेलं राज्यामध्ये आम्हाला हे बघा माझी माग आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इशू केले या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर दिली आणि विक्रमी वेळात इश्यू केले हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखलेचे इशू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहे आणि त्या हरकतीचं झालं काय याची श्वेत प्रक्रिया आम्हाला शासनानं जाहीर करावी अक्ष अक्षर टेकट रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या हल्ली मागणी आमच्यावर शासनानं यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमध्ये आमचं छप्पन हजार जागांचं रिझर्वेशन केलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासन त्यांना विनंती करणार आहे की, की नाही या पंचायत राजच्या निवडणुका विषय आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर शासनाला आताचं जे आम्हाला हे आंदोलन आवडलेलं आहे वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट होतो पण आम्ही एक दोन तीन मुद्दे आमचे मान्य विरोधक शासनाला देखील आम्हाला दिलेला आहे दोन मुद्दे टेक्निकल इश्यू होतात ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकीत दोन आम्हाला असताना सांगितलं आणि आम्हालाही त्यांनी बेटिकला बोलवलेलं आहे त्यामुळे ते दोन दिवस आम्ही आणि पंचायतला